कोल्हे यांच्यातल्या वादाची. अजित पवार आणि अमोल कोल्हे यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक युद्ध सुरू आहे. कार्यसम्राट खासदार पाहिजे की नटसम्राट खासदार असा सवाल करत अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांना लक्ष्य केलं. त्याला कोल्हेंनी आता जोरदार प्रत्युत्तर दिलंय. खोके सम्राट पलटी सम्राट असण्यापेक्षा नटसम्राट असलेलं चांगलं असं म्हणत कोल्हेंनी अजित पवार यांच्या दुखऱ्या जखमेवरती बोट ठेवलं.
त्यांना अनेकदा त्यांच्या ज्या सिरियल असायच्या त्याच्या संदर्भात शूटिंग असायचं, त्याच्यामुळे त्यांना मुंबईला जावं लागायचं. तुम्हाला आता हवेली आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाला ठरवायचं आहे की तुम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे का नटसम्राट खासदार पाहिजे.
भूमिका कोणी बदलली ते जनतेला माहिती आहे. मी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वांशी, विचारांशी प्रामाणिक राहिलोय. असं जर असेल तर मग नटसम्राट आणि कार्यसम्राट दोन्ही असलेलं चांगलं, पलटी सम्राट आणि खोके सम्राट असण्यापेक्षा, एवढं आपलं साधं म्हणणं आहे.